बाळासाहेब शिंदे कुस्ती केंद्रावर सराव करतोय राजेंद्र शिंदे तात्यांकर आणि रितेश पाटील पट्टणकोडीचा पैलवान आहे, कोल्हापूरला सराव करतोय. अण्णा गायकवाड यांच्या वतीनं चालू कुस्तीला बक्षीस आलेला आणि पंच आहेत ते अण्णा गायकवाड. तिकडे पलीकडे आहे ते सागर सावंत पंचायत सनी मधले आलेला आहे. दोन नंबर एक नंबर कपडे काढून आता तयारी लागा. संदीप मोठे महारुद्र काळे, प्रकाश बनकर, पृथ्वीराज पाटील तयारी करा, तयारी करा.
कुस्ती होईल रे ती.
कब्जा घेतलेला आहे सूरज जाधवना, सूरज जाधवना कब्जा घेतलेला आहे. शेवटच्या आता अरे काय दादा, एकोणीसशे नव्याण्णव सालचे महाराष्ट्र केसरी धनाजी दादा फडतरे पोकळ किस्सा पंचांचा निर्णय. शिवाजी पैलवान आत आले आणि पोरच बारकी दिसायला लागली.
वाजे सर.
राजेंद्र पाटोळे कातर खटाव त्यांची अठ्ठावीस तारीख आहे. कातर खटावची कातर खटावची सगळी कमिटी आलेली आहे इथं. एक नंबरला महाराष्ट्र केसरी रुस्तमे हिंद सिकंदर शेख मंजित कोल्हापूरच्या पाटील पैलवान आणि वरुडकरांच्या आशा आणि अपेक्षा उत्सुकता टांगलेल्या आहे. कारण यासाठी केला होता हट्टास, यासाठी अनेक गावाला कुस्त्या होतात, कुस्त्या होतात, पण गावाला पैलवान मिळणं तेवढा गावच्या नशिबी नसता. वरुडच्या नशिबाला आला एक एखादा पोरगा आणि सगळीकडे गाजायला लागला. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस ला भोसऱ्याला मैदान आहे. दादा शेळके आणि जॉन्टे गुच्च फार चांगला पैलवान बरं का, अधिक त्या जाहीर करता येतं. पंचांचा निर्णय, पंचांचा अशा कुस्त्या असं मैदान. लाईव्ह वाले दीपक पवार लाईव्ह दाखवत आहेत, त्याबद्दल अंकुश भाऊंना लाईव्हचं महत्व माहित आहे, कारण का अनेक त्यांना फोन येत आहेत. दीपक पवार कुस्ती हा ध्यास यांच्यासाठी एक हजार रुपया आलेला अंकुश भाऊ यांचा धन्यवाद. पैसे काय सगळ्याकडे आहेत हो, कोण चहा पाच म्हणलं तर पाजत नाही. अनेक गावाकडे पैसे आहे, खर्च कर म्हणलं तर करणार नाही. गावाला कुस्त्या काय घ्यायच्या आम्ही, पण गौतमी पाटलाला ठरवायला गाड्याच्या गाड्या भरून जात्यात मुंबईच्या दिशेनं.
पण वरुणनं किमया केली, वरुणनं साक्षात्कार करून दाखवला. अनेक कुस्त्या घेतल्या भारतातल्या नामवंत मल्लांच्या. कब्जा घेतलेला आहे कुणालनं. किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती करायची आहे. चला पैलवान सागर सावंत आहेत पंच म्हणून, तिकडं शिवाजी पैलवान आहेत. सागर सावंतनं त्याच्या वाढदिवसाला चांगला उपक्रम चालू केलेला आहे.
चार हजार किलोमीटर चालला.
चार हजार किलोमीटर चार धामची यात्रा केली एका पैलवानानं. हातवरती करा सागर, अध्यात्मातला. चार हजार किलोमीटर, चार किलोमीटर चाललं तरी पायाला गोळे त्या दुसऱ्या दिवशी मूव लावायचा, विक्स लावायचा, पेन किलर खायची. तीन वर्ष झालं सलग मैदान आहे. यंदा आहे ना सागर? हा, जाहीर होतोय चौथं मैदान, पंधरा मे तारीख आहे, बरोबर का? त्यांच्या वाढदिवसानिमित्त सागर जाहीर केल्या तारीख पंधरा मे. असा एक मी पाहिलेला सागर सावंत. धनाजी दादा स्वभाव असावा धरधनाजी दादांसारखा. काय असशील ते होटात पोटात एक राय, स्पष्ट बोलणार. हे एक चाक उचलण्याचा प्रयत्न होता कुणालचा. पुढची कारवाई पाहिजे आता, पुढची कारवाई पाहिजे. चला पैलवान आता मध्यभागी आदित्य फडतने कब्जा घेतलेला आहे, सूरज जाधवने कब्जा घेतलेला आहे. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड आले. पहिल्या दहा सेकंदाला सुद्धा महाराष्ट्र केसरी होतो. कुस्तीमध्ये बदल झाले. अनादी कालापासून चालत आलेला खेळ ह्यो. मानवाचा जन्म झाला आणि मानवाला पहिल्यांदा कुस्ती खेळावी लागली. मानवाकडे ताकद नव्हती, अनुकुचीदार शिंग नव्हते ना, सापासारखं विष पण नव्हतं. बलाचा आणि बुद्धीचा शास्त्रोक्त संगम म्हणजे कुस्ती. अशी कुस्ती. चौऱ्याऐंशी दशलक्ष झाले. एक चाक, एक चाक, हो एक चाक डावावरती. हो हो कुणाल माने टाळ्या करा की जरा वरुडच्या पोराला. आणि जेवढ्याने वाजवले तरी खिशात हात घाला.